अशी उचलून भर, त्या पडत नाही कुठे ते.
हे घे ना.
हे तिन्ही तिन्ही बोट अशी.
बरोबर. बरोबर. बस, हाताला अशी लाव. ते सगळं जाणं एकत्र घे. खाली पडले, खाली नव्हते ते.
धान्य गोळा धान्य गोळा कर.
असं वर घे, धर असं. माझ्याकडे बघ, बरं बघू नकोस, पूर्ण असं वर धर. आता कर एकत्र ते असं हातावर एकत्र कर, हातावर. Okay, good. थोडंसं चोळणं कळत. बस बस बस. ओपन कर, डोळ्यासमोर धर, डोळे बंद कर. ओम दत्तात्रया.
ओम दत्तात्रय.
दादाजी नमः.
दादाजी नमः.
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 श्री साई.
श्री साई.
दत्तात्रया.
दत्तात्रय.
दीपकजी नमः.
दीपकजी नमः.
ओम दत्तात्रया.
ओम दत्तात्रय.
दादाजी नमः.
दादाजी नमः.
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 श्री साई.
श्री साई.
दत्तात्रया.
दत्तात्रय.
दीपकजी नमः.
दीपकजी नमः.
ओम दत्तात्रया.
ओम दत्तात्रय.
दादाजी नमः.
दादाजी नमः.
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 श्री साई.
श्री साई.
दत्तात्रया.
दत्तात्रय.
दीपकजी नमः.
दीपकजी नमः.
डोळे उघड. हे बघ, असं हात पुन्हा असं करायचं.
जिकडे ठेवून दे किचनच्या पॅट.
तुझ्या मांडीवर ठेव, डोळे बंद कर. ओम श्री साईनाथाय नमः कंटिन्यू 21 वेळा पण.
ओम श्री साईनाथाय नमः. ओम श्री साईनाथाय नमः. ओम श्री
नाकाने श्वास घ्यायचा, तोंडात सोडायचा.
ओम श्री साईनाथाय नमः. ओम श्री साईनाथाय नमः. ओम श्री साईनाथाय नमः.
स्लो कर, स्लो कर, वेळ करू.
ओम श्री साईनाथाय नमः. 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 ओम श्री साईनाथाय नमः.
बस. हे बघ, उजव्या हातामध्ये घालायचं. उजव्या हातामधून डोक्यातून हात घालायचं. हातामध्ये घाल ना, उजव्या हातात. उजवा हात कुठे? उजवा हात हातात घाल ना ते. अंगठ्यात नका, उजव्या हातात घाल पूर्ण. घाल पूर्ण. डोक्यामध्ये घे आता. हे डोक्यावर.
डोक्यात, डोक्यात.
ओके, राहू दे मागं, राहू दे मागं. आचमन घे इथं. राहू दे ते, काय करत नाही तुला. आचमन घे. हां.
ओम केशवाय नमः. ओम श्री नारायण.
श्री म्हणायचं नाही.
ओम नारायणाय नमः.
हां.
ओम माधवाय नमः. ओम गोविंदाय नमः.
बोट, बोट अशी. हां, सोड खाली. आता ब्रह्मगाठ अशी हातामध्ये घ्यायची, ह्या अंगठ्यात धरायची, उजव्या हाताच्या अंगठ्यात.
ब्रह्मगाठी.
हां, धरली उजव्या हाताच्या अंगठ्यात. धरली, हृदयापाशी धरायची. मूठ इथं मूठ करायची, मूठ धरायची, मूठ मूठ.
होती का? हा, अशी करायची.
अंगठा आतमध्ये घे. हा.
है ना?
हा, असं हा.
दुसरा हात या पद्धतीनं. ओम श्री सद्गुरुनाथ दादाय नमः 21 वेळा.
ओम श्री सद्गुरुनाथ दादाय नमः. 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 ओम श्री सद्गुरुनाथ दादाय नमः.
बस. आचम्य पुन्हा एकदा आचमन.
ओम केशवाय नमः. ओम नारायणाय नमः. ओम माधवाय नमः. ओम गोविंदाय नमः.
पोट भरलं का? पाणी पिऊन. हा, बस झालं. आता हे घालताना कृती केली, काढताना कृती कशी करायची? आपण जेव्हा घालतो त्याच वेळेस ती काढायची. काढताना इथून बॅक साईडनं काढायचं.
म्हणजे
घालताना फ्रंट साईडनं घातलंस, काढताना बॅक साईड ह्या हाताने इकडनं करून खालनं असं घ्यायचं, पुढं तोडायचं एक एक पद आणि मग त्यात सोडायचं आणि नंतर पुन्हा आचमन घ्यायचं. आपण आचमन घेतलं घातल्या घातल्या ते तुटल्यानंतर आचमन घ्यायचं. लक्षात आलं का? आणि मग बाबा दादांचा मंत्र करायचा. हे दर आता हे तुला कधी करायचे? 11 सोमवार.
11 सोमवार
हे करायचे तुला डेली.
बदलायचं जानवं.
बदलायचंच 11 सोमवार. आता हा याच पद्धतीने.
हे जानवं काढायचं, दुसरं घालायचं असं.
लक्षात आलं? काय शंका?
असंच असंच राहणार, फोल्ड नाही करायचं.
तुला फोल्ड असेल म्हणून सोपंच करायचं, काय प्रॉब्लेम नाही. ठीक आहे, कुठलं चालेल तू. बाबा तुम्ही बसा आता.